यांनी इथे एक गोष्ट सांगितलेली आहे की त्यांची एक जागा आहे ग्रामपंचायतमध्ये आणि जेव्हा त्यांना संबंधित बांधकाम परवानगी घ्यायची आहे, घर बांधकाम परवानगी घ्यायची आहे, त्यावेळी त्यांना असं सांगितलं जात आहे की तुम्ही टाउन प्लॅनिंगकडे जा, एन ए करा, मात्र संबंधित ग्रामपंचायत तुम्हाला बांधकाम परवानगी देत नाही आहे. याचं रिझन मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. उद्या चालून तुम्हाला ग्रामपंचायतने समजा बांधकाम परवानगी दिली तरीसुद्धा एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, बांधकाम परवानगी जेव्हा दिली जाते तेव्हा तुमचे डॉक्युमेंट जे असतात ते तपासले जातात, तुमचा नकाशा तपासला जातो. तपासणारा व्यक्ती टाउन प्लॅनिंगमध्ये असो किंवा नगरपालिका, महानगरपालिका, इथे हा at least diploma in civil engineer असतो, ठीक आहे, किंवा डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे त्या क्षेत्रासंबंधित व्यक्ती असतो. पण जेव्हा हीच परवानगी ग्रामपंचायतकडून दिली जाते त्यावेळी तिथे कोणत्याही प्रकारचा टेक्निकल व्यक्ती तुम्हाला परवानगी देत नाही, नुसते सही शिक्के दिले जातात. त्यामुळे एक गोष्ट तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे की जर तुम्हाला बांधकाम परवानगी ही हंड्रेड पर्सेंट लिगलाइज करायची आहे तर कोणत्याही केसमध्ये माझं सजेशन तेच राहणार की तुम्ही जे एन ए आहे ते करून घेतलेलं कधीही बेटर राहणार. त्यानंतर टाउन प्लॅनिंगकडून परमिशन जर घेतली तर ती तुमच्यासाठी बेटर राहणार. यामध्ये कन्फ्युजन असण्याचं रिझन हे आहे की महाराष्ट्र शासनाकडून दोन वेळा काही वेळा म्हणजे अशा सूचना आल्या होत्या ज्या आपल्या चॅनलवर आपण डिस्कस पण केल्या होत्या की त्यांनी काही वेळा पावर ही ग्रामपंचायतला घेत दिली होती, त्यानंतर काही काळानंतर ती परत पावर काढून घेतली होती आणि म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंगकडे केसेस जातील. मी यावर आता सध्या जी सिच्युएशन आहे त्यावर चर्चा करण्यापेक्षा मी एक टेक्निकल पॉईंट तुम्हाला सांगतो की बांधकाम परवानगी जर टेक्निकल पर्सन म्हणजे town planner, A D T P यांच्याकडून जर सँक्शन झालेली असेल तर ती शंभर टक्के लीगल मानल्या जाणार. इतर व्यक्तीकडून, ग्रामसेवक यांच्याकडून जर मिळालेला सही शिक्का असेल तर तो एका टाईमनंतर, एका वेळेनंतर, ते वेळ आपण सांगू शकत नाही, महाराष्ट्र शासन त्या परवानगीला ग्राह्य धरणार नाही, हे तुम्हाला समजायचं आहे. त्यामुळे हा त्रास नाही आहे, हे तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे की जर तुम्हाला एन ए जे आहे किंवा जे टाउन प्लॅनिंगकडून मिळणारी परमिशन आहे ही जर मिळत असेल तर यात तुमचा फायदा आहे, दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाही फायदा नाही आहे.